नमस्कार, DADANAMA YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण या बँकेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर दिगंबरजी दुर्गाडेसर यांच्याशी संवाद साधतोय. राज्यातील अग्रणी अशी सहकारी बँक आणि या बँकेच्या कारभाराची जबाबदारी पुरंदर तालुक्याचे सुपुत्र, अभ्यासू व्यक्तिमत्व, अभ्यासू नेते, अभ्यासू वक्ते आणि ज्यांच्याकडे पाहून तरुण हे राजकारणामध्ये येत आहेत, समाजकारणामध्ये येत आहेत, अशा एक आदरणीय आणि ज्ञानोबा तुकोबांच्या ज्ञानाच्या परंपरेला सांगड घालणारं असं हे व्यक्तिमत्व, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. या जिल्हा बँकेच्या कारभारावर नामदार अजितदादांची कशी छाप आहे, पुरंदर तालुक्याच्या विकासामध्ये दादांचं कोणतं योगदान आहे आणि बावीस तारखेला जो वाढदिवस साजरा होतो आहे तो वाढदिवस कशा पद्धतीनं तालुकाभर जिल्हाभर साजरा केला जाणार आहे, या सर्व गोष्टींची बाबत आपण डॉक्टर दिगंबरजी दुर्गाडेसर यांच्याबरोबर आज संवाद साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बावीस तारखेला दादांचा वाढदिवस येतोय, त्यानिमित्तानं आपल्या काय भावना आहेत?
राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांचा बावीस जुलै दिवशी वाढदिवस आहे. त्या दिवशी महाराष्ट्रामधल्या तमाम त्यांचे कार्यकर्ते असतील, पक्षाचे कार्यकर्ते असतील आणि पक्षाच्या परिघाच्या पलीकडचे असंख्य कार्यकर्ते दादांचा वाढदिवस दरवर्षी अत्यंत उत्साहानं त्या ठिकाणी साजरा करण्याचा प्रयत्न करत असतात. दादा राजकारणात येण्याच्या पूर्वी राजकारणात एक वेगळ्या प्रकारचा पॅटर्न होता. कुणालाही न दुखवणं, स्पष्ट न बोलणं, आलेल्या माणसाचं कौतुक करणं, त्याच्याशी गोड बोलणं, काम होणार होणार किंवा होणार नसलं तरी करतो, बघतो, बघून घेतो, अशा प्रकारचं त्या ठिकाणी प्रयत्न राजकारणामध्ये केले जायचे किंवा तशा प्रकारची ट्रीटमेंट राजकारणामध्ये दिली जायची. परंतु दादांनी राजकारणामध्ये आल्यानंतर वेगळा अशा प्रकारचा दादा पॅटर्न त्या ठिकाणी तयार केला, तो महाराष्ट्रामध्ये रुजवला, काही अंशी तो बाहेर बाहेरही त्या ठिकाणी रुजल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. आतापर्यंतच्या राजकारण्यांनी जी एक वाट त्या ठिकाणी वहिवाटलेली होती त्यापेक्षा एक वेगळी वाट निर्माण करण्याचं काम दादांनी सातत्याने त्या ठिकाणी केलं. स्पष्ट बोलणं, खरं बोलणं, सकाळी लवकर उठणं आणि राजकारणात आल्याच्या नंतर सुद्धा मोकळेपणानं खऱ्याला खरं खोट्याला खोटं म्हणणं, चुका असेल तर स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगणं आणि जर चांगलं काही घडलं असेल त्याचं कौतुक करणं, अशा प्रकारची पद्धत पूर्वीच्या राजकारणामध्ये अस्तित्वात नव्हती. पण दादांनी ही पद्धत रुजवली, रुळवली सगळ्या लोकांना त्या पद्धतीप्रमाणे वागण्या वागायला लावण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या पद्धतीने करायचा प्रयत्न केला. नवीन वाट निवडत असताना त्या ठिकाणी खाचखळगे असतात, दगड असतात, गोटे असतात, काटे असतात, विंचू असतात, पायाला जखमा होतात, कधी कधी रक्तबंबाळ होण्याची वेळ येते, तरी सुद्धा नवीन वाट निवडल्याचा आनंद होतो. दादांनी सुद्धा जी वाट त्या ठिकाणी राजकारणामध्ये निवडली ती वाट निवडल्यानंतर त्यांनाही त्रास झाला, वेदना झाल्या, दुःख झाले, बऱ्याचदा मन रक्तबंबाळ झालं, पाय रक्तबंबाळ झालं, पण या सगळ्या प्रकारच्या वेदना सहन करत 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 राजकारणामध्ये सातत्याने ते पुढे जात राहिले. लोकांना हळूहळू तो पॅटर्न त्या ठिकाणी आवडला, खरं बोलणं आवडायला लागलं, वेळ त्या ठिकाणी वाचायला लागला आणि राजकारणामध्ये येणाऱ्या नवीन पिढीनं सुद्धा तो विचार त्या ठिकाणी स्वीकारलेला आपल्याला दिसतो, तो पाहायला त्या ठिकाणी मिळतो. दादांची सुरुवात त्या ठिकाणी मार्ग खरेदी विक्री संघाच्या ऑफिसमध्ये बसून त्यांनी राजकारणाला सुरुवात केली. त्यानंतर ते भवानीनगर कारखान्याला संचालक झाले, त्यानंतर बँकेला संचालक झाले, बँकेला चेअरमन झाले, त्यानंतर खासदार झाले आणि पुन्हा त्यानंतरच्या काळामध्ये मंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, विरोधी पक्षनेते झाले, राज्य सहकारी बँकेवरती संचालक, राज्य सहकारी बँकेला चेअरमन अशी वेगवेगळ्या प्रकारची पदं सातत्याने त्यांनी भूष भूषवली. सत्तेत असताना त्या ठिकाणी विकास करायचा, विकासाची नवीन नवीन अशा प्रकारचे दीपस्तंभ तयार करायचे, विकासाचे नवीन नवीन अशा प्रकारचे मॉडेल्स तयार करायचे आणि ते जे काही कल्पना मनामध्ये असतात, बरेचसे राजकारणी स्वप्न पाहतात, भाषणं करतात, घोषणा करतात, विचार करतात, संकल्प करतात, पण ते संकल्प प्रत्यक्षात किती येतात हा एक प्रश्नचिन्ह आहे. पण दादा एक वेगळ्या प्रकारचं व्यक्तिमत्व आहे, जे स्वप्न बघतात, जे भाषण करतात, जे घोषणा करतात, जे स्वप्न दाखवतात, ते स्वप्न प्रत्यक्षात आणणारी व्यक्ती म्हणजे खऱ्या अर्थानं अजितदादा पवार साहेब. बारामतीमध्ये तो आपण जर गेलो तर बारामती एक विकासाचं रोल मॉडेल झाले. भारतामध्ये जे काही ठराविक ठिकाणी विकास झालेला असेल प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये, त्याला डेव्हलप सिटी म्हणतो किंवा डेव्हलप तालुका म्हणतो, त्याच्यामध्ये बारामतीचा उल्लेख आपल्याला करता येतो. अलीकडच्या काळामध्ये कऱ्हा नदी ज्या पद्धतीनं कऱ्हा नदीचं त्या ठिकाणी सुशोभीकरण चाललंय ती स्वच्छ झाली, उत्तम पद्धतीचं घाट त्या ठिकाणी बांधलेत, चालण्यासाठी असतील, बागा असतील, जिमचं साहित्य असेल, हे सगळे प्रकार त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे नद नदीचं स्वच्छता कशी करावी, सुशोभीकरण कसं करावं आणि समाजाच्या ते उपयोगी कसं पडलं पाहिजे, ते कऱ्हा नदीचं मॉडेल तुम्हाला पाहता येईल. तिथं असणारे शिक्षण संस्था, तिथं असणारे रस्ते, तिथं असणारे हॉस्पिटल्स, सगळे प्रत्येक गोष्ट, नगरपालिकाची इमारत असेल त्या ठिकाणी, पंचायत समितीची इमारत त्या ठिकाणी असेल, एस टी स्टँडची बारामतीची इमारत त्या ठिकाणी असेल, वेगळ्या प्रकारची ग्रंथालय असतील, मेडिकल कॉलेज असेल, प्रत्येक ठिकाणी अगदी कॅनॉल असेल, कॅनॉलच्या बद्दलचं सुद्धा असेल किंवा बारामतीच्या उद्याच्या तीस चाळीस वर्षामध्ये पाणी कमी पडू नयेत म्हणून जे वॉटर टँक केलेत त्याचे जे सगळ्या प्रकारच्या गोष्टी पाहिल्यानंतर असं वाटतं पुढच्या तीस चाळीस वर्षाचा विचार करणारं अशा प्रकारचं विजनरी व्यक्तिमत्व जर कोण असेल तर नामदार अजितदादा पवार साहेब. त्यांनाही दुःख आहे, त्यांनाही वेदना आहेत, त्यांनाही अडचणी आहे, त्यांनाही यश आलं, अपयश आलं, कौतुक झालं, टीकाही झाली, सगळ्या प्रकारच्या गोष्टीला पुरून उरण्याचं काम म्हणजे जरी अपयश आलं, फेल्युअर आलं, टीका आली, अपमान झाले तरी सुद्धा ते गिळून पुढे चालण्याचं काम दादा त्या ठिकाणी करतात. त्याचबरोबर कधी यश मिळतं, कौतुक होतं, मानसन्मान होतो, ते सुद्धा सहजपणाने ते स्वीकारून पुढे जाण्याचा ते प्रयत्न करतात. सुख दुःखे समेकृत्वा लाभालाभो जयाजयो या पद्धतीनं खरं तर ते वाटचाल करण्याचा प्रयत्न करत असतात. अलीकडच्या काळात ते आणखी थोडेसे शांत होऊन सर्वांना समजून घेण्याचा त्या ठिकाणी ते प्रयत्न करतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम करत असताना सगळ्या विचारधारा बरोबर घेऊन, सगळ्या जातीपातींना बरोबर घेऊन, सगळ्या धर्मांना बरोबर घेऊन, गरीब श्रीमंत असतील, वेगवेगळ्या रिजनमधले लोक असतील, या सगळ्यांना बरोबर घेऊन महाराष्ट्र उद्याचा आदर्श अशा प्रकारचा विकसित महाराष्ट्र निर्माण करण्याचं काम, ते स्वप्न दादांनी त्या ठिकाणी पाहिले. आज आपण पाहिलं की या वर्षीचा जर अर्थसंकल्प पाहिला तर मानवी चेहरा असणारा अर्थसंकल्प म्हणून या अर्थसंकल्पाकडे पाहिलं पाहिजे. कदाचित महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढा उत्तम प्रकारचा सर्वसामान्यांच्या उपयोगाचा आणि समाजातल्या सगळ्या घटकांचा विचार करून त्यांना न्याय देणारा अशा प्रकारचा अर्थसंकल्प कदाचित हा पहिलाच अर्थसंकल्प त्या ठिकाणी असेल की ज्या अर्थसंकल्पामध्ये सर्व समाज घटकाचा विचार केलाय. एका बाजूला शासन ही काही नफा मिळवणारी यंत्रणा नसते, एका बाजूला जे रिसोर्सेस त्यांना मिळतात, जे उत्पन्न मिळतं, मिळालेल्या उत्पन्नामधून विकासही साधता आला पाहिजे आणि विकास साधता साधता समाजामधल्या तळागाळामधला उपेक्षित जो अतिशय वंचित आहे, ज्याला अतिशय अडचणी आहेत, दुःख आहे, कसं जगायचा हा प्रश्न आहे, अशाही लोकांचा विचार शासनकर्त्यांनी त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि मला असं वाटतं की हा शासनकर्त्यांनी हा विकास केला, विकासाचा दृष्टिकोन त्या ठिकाणी ठेवला या सगळ्या लोकांचा, ज्याला आपण वेलफेअर नेशन म्हणतो किंवा समाज कल्याणकारी राष्ट्र म्हणतो, तशा प्रकारचं आत्ताचं बजेट सुद्धा वेलफेअर बजेट, समाज कल्याणकारी अशा प्रकारचं अर्थसंकल्प म्हणून मी याला मानवी चेहरा असणारा अर्थसंकल्प असं आपण त्या ठिकाणी म्हणत असतो. काही लोक टीका करतीलही, परंतु अर्थसंकल्पामधला पैसा ज्यावेळेस सर्वसामान्यांच्या हातामध्ये जातो त्याची क्रयशक्ती वाढते. क्रयशक्ती वाढल्यानंतर तो वेगळ्या प्रकारच्या वस्तूंची मागणी वाढवतो. मागणी वाढल्यानंतर त्या मागणीप्रमाणे किमती वाढतात, उत्पादन त्यानुसार वाढतं. उत्पादन वाढवायचं म्हटलं की नवीन लोकांना रोजगार त्या ठिकाणी मिळतो. रोजगार नवीन लोकांना मिळाला की त्यांच्या हातात पैसा येतो, पुन्हा पैसा आल्यानंतर ते वस्तू खरेदी करतात. अशा प्रकारचं तेजीच्या दिशेनं जाणारं ते एक सायकल असतं. थोडं या सगळ्या बाबीचा विचार या अर्थसंकल्पामध्ये केला. महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने या अर्थसंकल्पाचा अत्यंत मनापासून स्वीकार केला, कौतुक केलं, त्यांना आपलेपणा वाटलं, आपली कुणीतरी दखल घेतंय असं त्यांना वाटायला लागलं. नाही तर आतापर्यंत श्रीमंत लोकांसाठी अर्थसंकल्प असायचे, उद्योगपतींसाठी असायचे, वेगवेगळ्या प्रकारच्या जे इन्स्टिट्यूशन्स असतात त्यांनाही त्या ठिकाणी मदत केली जायचे. पण सामान्य माणसाला, गरीब माणसाला, विशेषतः महिलांचा याच्यामध्ये विचार केलाय. शिक्षण घेणारे आता आपण पाहतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दर महिन्याला दीड हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. दोन महिला जर असतील एका कुटुंबामध्ये तर त्यांना तीन हजार रुपये मिळणार आहेत, म्हणजे वर्षाला छत्तीस हजार रुपये त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहेत. तीन सिलेंडर मोफत मिळाले.
तर त्या तीन सिलेंडरचे पैसे त्यांना त्या ठिकाणी वाचणार आहेत. वीज बिल ज्यावेळेस शेती पंपाचं भरावं लागणार नाही नाही त्यावेळेस ते वीज बिलाचं सुद्धा पैसे त्या ठिकाणी वाचणार आहेत. आणि घरामधली करते मुलगी जर त्या ठिकाणी उच्च शिक्षण घेत असेल, मग ते फार्मसी कॉलेजला असेल, इंजिनिअरिंगला असेल, ते आर्किटेक्टला असेल, वेगवेगळ्या प्रकारचं उच्च शिक्षण घेत असेल तर तिचं प्रवेश शुल्क असेल किंवा तिची फीज असेल, ॲडमिशन एक्झाम फी, ती सुद्धा त्याच्यामध्ये त्यांना एक्झाम पूर्णपणे निशुल्क अशा प्रकारचं शिक्षण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. आमचे जे मुलं असतात मुलांना सुद्धा त्या ठिकाणी जर काही वेगळ्या प्रकारचं तांत्रिक कौशल्य प्रशिक्षण त्यांना घ्यायचं असेल तर अप्रेंटिस करायचे असेल तर त्यांना सुद्धा विद्यावेतन स्टायपेंड दर महिन्याला दहा हजार रुपये दहा लाख मुलांसाठी त्या ठिकाणी तो वर्षाला एक लाख वीस हजार रुपये स्टायपेंड त्या ठिकाणी मिळणार आहे. हे विद्यावेतन घेऊन मुलं स्वतःची उपजीविका करता करता एक चांगल्या प्रकारचं तांत्रिक प्रशिक्षण त्या ठिकाणी घेणार आहेत. अनेक गोष्टी त्या केल्यात. काही मुलींना स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर पिंक रिक्षा योजना त्या ठिकाणी सुरू केल्याचं पाहायला मिळते. दुधासाठी पाच रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतलाय. कांद्याची सुद्धा निर्यात झाली पाहिजे यासाठी अमित शहांची त्या ठिकाणी भेट घेऊन शेतमालाला चांगल्या प्रकारचा बाजारभाव मिळाला पाहिजे, माझा बळीराजा स्वतःच्या पायावरती उभा राहिला पाहिजे, अशा प्रकारचा विचार करून दादांनी अनेक प्रकारचे निर्णय घेतले. माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये चेअरमन म्हणून काम करतोय. केवळ दादांच्यामुळं एक हमालाचा मुलगा त्या ठिकाणी जिल्हा बँकेमध्ये चेअरमन म्हणून त्या ठिकाणी काम करायची संधी मिळाली. आज या ठिकाणी बजेट डिक्लेअर झाल्यानंतर अजितदादा साहेबांनी त्याचप्रमाणे वळसे पाटील साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी फोन केला. सर्व संचालक मंडळांना त्यांनी सूचना केली की राज्यानं अशा प्रकारचा निर्णय घेतलाय, आपणही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मार्फत झिरो बॅलन्सवर त्या ठिकाणी महिलांसाठी अकाउंट ओपन आपण करावं अशा प्रकारची सूचना त्यांनी केली. जिल्हा बँकेच्या सर्व संचालक मंडळाने तो निर्णय घेतला आणि आज शनिवार रविवारी सुद्धा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आमच्या माता भगिनींसाठी त्या ठिकाणी उघडी असणार आहे. सर्व माता भगिनींनी त्या योजनेचा त्या ठिकाणी लाभ घ्यावा आणि झिरो बॅलन्स म्हणून पीडीसीसी बँकेमध्ये आपण त्या ठिकाणी अकाउंट ओपन करावं अशी मला त्या निमित्तानं विनंती करायची. मधल्या काळामध्ये वहिनींना अपयश आल्यानंतर सुद्धा दादांनी खचून न जाता ठीक आहे, आता त्या ठिकाणी वहिनी राज्यसभेवरती खासदार म्हणून त्या ठिकाणी आले, काही वेळेस अपयश आलं, फेल्युअर आलं, अपेक्षित जागा त्या ठिकाणी निवडून आल्या नाही म्हणून त्या ठिकाणी कपाळाला हात लावून बसण्यापेक्षा पुन्हा त्या शून्यातून कसं पुढे जाता येईल, कार्यकर्त्यांना आदर कसा देता येईल, पक्ष कसा त्या ठिकाणी वाढला पाहिजे, संघटन कसं मजबूत केलं पाहिजे, कुठं आपण कमी पडलो त्याचा विचार करून पुन्हा नव्या पद्धतीनं आपण लोकांच्या पर्यंत गेलं पाहिजे, लोकांचा विश्वास मिळवला पाहिजे, सर्व जाती जमातींना बरोबर घेतलं पाहिजे, अशा प्रकारचा विचार करून अतिशय उत्तम क्रांतिकारी सोशल वेलफेअर असणारा, समाजाच्या कल्याणाचा विचार करणारा अशा प्रकारचा पुरोगामी अर्थसंकल्प त्या ठिकाणी अजितदादांनी मांडलेला आहे. आज तमाम महाराष्ट्रामधल्या माता भगिनींना, तरुण मित्रांना, सर्वांना असं वाटतंय एक ना एक दिवस दादा त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत आणि हे महाराष्ट्र राज्य पुन्हा त्या ठिकाणी जे वैभव आता आहे ते वैभव आणखी त्या ठिकाणी वाढलं पाहिजे आणि देशातलं सर्वोत्तम राज्य आता आहेच ते आणखी त्या ठिकाणी सगळ्यांनी महाराष्ट्राचं कौतुक करावं. महाराष्ट्रामधले सगळेच लोक आनंदानं त्या ठिकाणी राहावेत. सगळ्यांना त्या ठिकाणी नोकऱ्या असेल, व्यवसाय असेल, रोजगार असेल, शेती असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, सिंचन सोयी असतील, या सगळ्या बाबतीमध्ये I T असेल, या सगळ्या बाबतीमध्ये महाराष्ट्रानं नेत्रदीपक प्रगती करावी अशा प्रकारची अपेक्षा आहे. आणि मला विश्वास आहे अजितदादांच्यामध्ये ती क्षमता आहे, ती धमक आहे, कपॅसिटी आहे, ग्रास्पिंग पॉवर आहे. कुठली गोष्ट सहजपणे एखादं पत्र वाचल्याबरोबर लगेच ग्राफ्स होऊन त्याच्याबद्दलचा निर्णय दादांचा त्या ठिकाणी झालेला असतो. म्हणून अशा प्रकारचं महाराष्ट्राचं हे जे उमदं नेतृत्व आहे, एक अनुभवी नेतृत्व आहे, अभ्यासू नेतृत्व आहे, विचार करणारं नेतृत्व आहे आणि आपल्याला खरं तर विश्वास बसणार नाही, परंतु दादांचं नेतृत्व सुद्धा भावनिक आहे. समोरच्याचं दुःख झालं तर त्यांना त्या ठिकाणी नक्कीच वेदना होतात. अशा प्रकारच्या नेतृत्वाला भविष्य काळामध्ये महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळावं आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र देशातलं अग्रगण्य राज्य म्हणून आता जे काम करतंय त्याच्यामध्ये आणखी प्रचंड प्रगती व्हावी अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझ्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं, पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं मी दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
सर, आता आपण बघितलं की खरं तर ही जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे मातृसंस्था आहे. मग कारखाने असतील, सोसायटी असतील किंवा वेगवेगळे छोटे व्यावसायिक असतील, यांना आधार देणारी ही संस्था आहे. या संस्थेवर काम करत असताना दादांनी जवळजवळ तेहतीस वर्ष या संस्थेचं नेतृत्व केलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर काम करत असताना आपणही या लोकांच्या अडीअडचणीला उभे राहिलेला आहात. बँक आणि दादांचं नेतृत्व याबद्दल आपण काय सांगाल?
दादांना तर प्रत्येक विषयामधला अतिशय चांगल्या प्रकारचा अभ्यास असतो. मी तर अर्थशास्त्र आणि कॉमर्सचा खरं तर विद्यार्थी आहे, थोडाफार माझा अभ्यास त्याही क्षेत्रामधला आहे. पण ज्यावेळेस बँकेच्या हिताच्या दृष्टिकोनातून कोणत्या प्रकारच्या गोष्टी केल्या पाहिजेत याच्याबद्दलचा संचालकांच्या बरोबर बऱ्याचदा चर्चा करत असतो. काही वेळेस पुस्तकं वाचत असतो, नियतकालिक वाचत असतो, काही वेळेस त्या ठिकाणी नेटवर जाऊन सर्च करत असतो, इतरही बँकांचा आम्ही अभ्यास करत असतो आणि त्याच्यातून बँकेला उद्याच्या काळामध्ये बँक कशी असली पाहिजे याच्याबद्दलचे काही मुद्दे घेऊन किंवा तशा प्रकारचं काही विजन डॉक्युमेंट घेऊन ज्या ज्यावेळेस आम्ही दादांना भेटतो त्यावेळेस दहा मिनिटांमध्ये सगळे प्रश्न समजून घेऊन ताबडतोब त्याच्याबद्दलचे निर्णय त्यांनी त्या ठिकाणी दिलेले असतात. हे करा, हे करू नका, याचा बँकेला फायदा होईल, याचा कदाचित भविष्यात तोटा होईल, त्यामुळे तुम्ही हे करू नका, याच्याबद्दल जरा अधिक अभ्यास करा आणि मला पुढच्या वेळेस येताना तो अभ्यास करून माझ्याकडे घेऊन या, अशा प्रकारचं दादा सातत्यानं त्या ठिकाणी सांगत असतात. बँकिंग क्षेत्राचा अतिशय चांगल्या प्रकारचा त्यांचा अभ्यास आहे आणि माझा शेतकरी समाधानी कसा होईल, कारखानदारी उत्तम पद्धतीने कशा चालेल. आज सुद्धा आज आम्ही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने निर्णय घेतला आपल्या बँकेनं की मुलांना, शेतकऱ्यांची मुलं असतील, कामगारांची मुलं असतील, गरिबांची मुलं असतील, त्यांना देशात परदेशामध्ये जर त्या ठिकाणी शिक्षण घ्यायचं असेल फक्त सहा टक्के व्याजानं त्यांना वेळेत कर्ज परतफेड केली तर सहा टक्के व्याजानं शैक्षणिक कर्ज दिलं जातं.
गृहकर्ज आठ टक्क्याने दिलं जातं. आमच्या महिला भगिनींना चार टक्क्याने साडेसात लाख रुपयापर्यंत त्या ठिकाणी कर्ज दिलं जातं आणि तारण दिलं तर दहा लाख रुपयापर्यंत त्या ठिकाणी महिला बचत गटाला कर्ज दिलं जातं. शून्य टक्क्यानं पीक कर्ज देण्याचा निर्णय ज्यावेळी जिल्हा बँकेने घेतला तोच निर्णय आज राज्य सरकारनं तो जसाच तसा त्या ठिकाणी स्वीकारलेला पाहायला मिळतो. सगळ्या क्षेत्रातल्या लोकांसाठी जिल्हा बँकेनं चांगलं काम करावं, कार्यक्षमपणे कारभार करावा, नफा मिळवावा, पण मिळवलेला नफा पुन्हा तो सामान्य लोकांसाठी, सभासदांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, मुलींसाठी, विद्यार्थ्यांसाठी तो परत त्यांच्यापर्यंत पोहोचावा ही भूमिका दादांची त्या ठिकाणी आहे. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर असेल, इमारती असतील, डिसिप्लिन असेल, नियोजन असेल, ध्येय असेल, विजन असेल, असं प्रत्येक क्षेत्रामध्ये दादांचं मार्गदर्शन असतं आणि दादांच्या मार्गदर्शनामुळेच आज पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही देशातली अग्रगण्य जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. उलट देशातल्या टॉपच्या ज्या त्या ठिकाणी अर्बन शेड्यूल कोऑपरेटिव्ह बँक आहेत त्या टॉपच्या पहिल्या पाच ज्या काही बँका असतील त्यांचे जे फिनान्शियल इंडिकेटर्स आहेत तिथपर्यंत आपली बँक पोहोचली. एका जिल्ह्याचं कार्यक्षेत्र असणारी बँक देशाचं कार्यक्षेत्र असणाऱ्या बँकांच्या बरोबर फाईट करते, हे केवळ दादांच्यामुळं आणि दादांनी संचालक मंडळाला दिलेल्या दिशेमुळे शक्य झालं.
सर, मी सकाळपासून बँकेमध्ये आहे. दुपारपर्यंत तुम्ही प्रोफेसर म्हणून काम करता, दुपारनंतर जिल्हा बँकेमध्ये येता, इथला सगळा कारभार पाहता आणि त्याचबरोबर पुरंदर तालुक्यातील अनेक लोकांचे प्रश्न इथं बसून तुम्ही सोडवता. सतत तुमचं लक्ष तालुक्यामध्ये असतं. दादा आणि पुरंदर तालुका याविषयी तुम्ही काय म्हणाल?
दादांचं पुरंदर तालुक्यावरती पहिल्यापासून अधिकच अशा प्रकारचं प्रेम आहे. पुरंदर तालुक्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची पुरंदर उपसा जलसिंचन योजना ज्यावेळेस झाली त्यावेळेस दादा महाराष्ट्र महाराष्ट्र कृष्णा खोरे महामंडळाचे त्या ठिकाणी उपाध्यक्ष त्या ठिकाणी होते. त्यांच्या काळामध्ये पुरंदर उपसा झाली. आज जनाई शिरसाईला पुरंदर उपसाला सुद्धा मध्ये चोपन्न कोटी टाकले. पुन्हा जनाई शिरसाई आणि पुरंदर उपसासाठी जे काय अधिकचे पैसे पाहिजेत त्याच्याबद्दलचा प्रस्ताव अधिकाऱ्यांना त्यांनी त्या ठिकाणी द्यायला सांगितलंय. एम I D C मध्ये त्या ठिकाणी लक्ष असतं. दिव्याला त्या ठिकाणी I T park, I T hub व्हावं या दृष्टिकोनातून दादा त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. गुंजवणीचं पाणी पुरंदरपर्यंत आलं पाहिजे या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही सगळेजण दादांच्याकडे मागणी करतोय. बऱ्यापैकी त्याचं काम झालंय, पण उर्वरित काम सुद्धा दादा त्या ठिकाणी पूर्ण करतील याच्याबद्दलचा विश्वास आहे. आज पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वतीनं फार्मसी कॉलेज असेल, आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल, एम ए असेल, एम कॉम असेल, एम एस सी असेल, बी सी एस असेल, बी बी ए असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस त्या ठिकाणी वाघेरे कॉलेजवर चाल चालू असलेले आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आंतरराष्ट्रीय बाजारपेठ किंवा चांगल्या प्रकारची बाजारपेठ दिव्याच्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजार निर्माण करण्याचं काम दादा त्या ठिकाणी करतात. पुरंदरवरती दादांचं सातत्यानं त्या ठिकाणी अधिक लक्ष असतं आणि पुरंदरच्या अनेक कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या पदावरती संधी देण्याचं काम दादांनी त्या ठिकाणी सातत्याने केलंय याची जाणीव आम्हा सर्वच कार्यकर्त्यांना आहे. म्हणून आम्ही सगळेच कार्यकर्ते दादांच्या नेतृत्वावरती प्रेम करतो.
सर, आता बावीस तारखेला दादांचा वाढदिवस संपूर्ण राज्यामध्ये साजरा होत आहे. पुरंदर तालुक्यामध्ये आपण काय नियोजन केलेलं आहे?
राज्यामध्ये दादांचा वाढदिवस साजरा करत असताना परवाच आमची नियोजनाच्या संदर्भातली मीटिंग झाली. पक्षाचे अध्यक्ष, युवक अध्यक्ष, महिला अध्यक्ष, विद्यार्थी अध्यक्ष, युवक सगळेच त्या ठिकाणी वेगवेगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येने त्या ठिकाणी हजर होते. काही प्रत्येक गावामध्ये काही ठिकाणी रक्तदान शिबिरांचं आपण आयोजन केलंय, वृक्षारोपणाचं आयोजन केलंय, खाऊ वाटपांच्या संदर्भातलं आयोजन केलंय, वेगळ्या प्रकारचं साहित्य वाटण्याच्या संदर्भातलं आयोजन केलंय, काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा सुद्धा त्या ठिकाणी आयोजन केलंय. दरवर्षीप्रमाणे सायकल रॅलीपासून असे प्रत्येकानं महिला बचत गटापासून प्रत्येकानं आपापल्या गावामध्ये दादांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम केलेले आहेत. त्याच्यामध्ये शेकडो कार्यक्रम या आठवड्यामध्ये दादा तो जो सप्ताह आपण सगळ्यांनी पुरंदर तालुक्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दादावरती प्रेम करणारे इतरही सगळे कार्यकर्ते त्या सर्वांनी मिळून तो सप्ताह अजित सप्ताह म्हणून साजरा करायचं ठरवलंय आणि त्याच्यामध्ये शेकडो कार्यक्रम सर्वांनी त्या ठिकाणी प्लॅनिंग केलेलं आहे.
सर, आता वाढदिवसाला शुभेच्छा देत असताना पुरंदर तालुक्यामध्ये विविध कार्यक्रम आपण घेताय, साजरे करताय, पण पुढच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका येत आहेत, तर त्या विधानसभेच्या निवडणुकीला पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस कशा पद्धतीनं सामोरे जाणार आहे आणि दादांना कशा पद्धतीनं या तालुक्यातून आपण पाठिंबा देणार आहात किंवा दादांच्या बरोबर पुरंदर तालुका कशा पद्धतीनं उभं राहणार आहे?
मध्ये सुद्धा आपण पाहिलं की लोकसभेची निवडणूक झाली, आदरणीय सुनेत्रा वहिनी त्या ठिकाणी लोकसभेला उभ्या होत्या. बाकीचे महत्वाचे पाच तालुके आहेत त्याच्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी जवळजवळ नव्वद हजार सहाशे सदुसष्ट म्हणजे एक्क्याण्णव हजार मतं त्या ठिकाणी वहिनींना मिळवून दिलेली आहेत. ठीक आहे, मधल्या काळामध्ये आमचेच काही बांधव असतील, मग त्या काही बांधवांच्या मध्ये वेगळ्या प्रकारचे नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सेट केलं, त्यांचं त्या ठिकाणी मिसगाईड करायचा प्रयत्न त्या ठिकाणी करायचा प्रयत्न केला. त्यामुळे आमचे काही समाज बांधव वेगवेगळ्या समाजाचे जे आमच्यावरती प्रेम करणारे समाज बांधव होते त्यांच्या मनामध्ये एक शंका कुशंका निर्माण करून खोटं नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह तयार करून त्या ठिकाणी ते थोडंसं आमच्यापासून बाजूला गेले. त्या सर्वांना परत विश्वासात घ्यावं लागेल. ते सर्व आमचेच बांधव आहेत. वर्षानुवर्ष ते आम्ही सगळेच जण एकमेकावरती प्रेम करतो. त्या सगळ्या बांधवांना ती वस्तुस्थिती समजावून सांगावी लागेल आणि वस्तुस्थिती समजावून सांगितल्यानंतर मला विश्वास आहे दादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून सर्व जाती जमातीचे, सर्व धर्माचे, गरीब असतील, श्रीमंत असतील, विद्यार्थी असतील, युवक असतील, युवती असतील, शेतकरी असतील, महिला असतील, हे सगळे समाज घटक पुन्हा एकदा दादांच्या नेतृत्वाकडे त्या ठिकाणी येतील, महायुतीच्या बाजूने त्या ठिकाणी येतील. विधानसभेच्या संदर्भातलं दादांना गिफ्ट द्यायचं म्हणलं तर प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक पूल, प्रत्येक पोल जो आहे, मतदान केंद्र आहे, मतदार बूथ आहे, तो कसा भक्कम करता येईल आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त मतं पडण्यासाठी जे जे करावं लागेल त्यासाठी संघटना आम्ही रात्रंदिवस त्या ठिकाणी प्रयत्न करू. आणि दादांच्या ज्या ज्यांना कोणाला दादांच्या माध्यमातून उमेदवारी त्या ठिकाणी मिळेल, मग तो कोणत्या पक्षाचा आहे आम्हाला आत्ता सांगता येणार नाही, परंतु दादांच्या माध्यमातून ज्याला कोणाला उमेदवारी दिली जाईल, जो कोणी उमेदवार असेल त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण रात्रीचा दिवस त्या ठिकाणी करू आणि प्रोॲक्टिव्ह राहून फ्रंट फुटला येऊन आम्ही समोरच्या माणसांच्या मनामधला जो गैरसमज निर्माण करून देण्याचा प्रयत्न केलाय तो गैरसमज दूर करून पुन्हा एकदा त्या ठिकाणी अत्यंत व्यवस्थित पद्धतीनं स्ट्रॉंग अशा प्रकारचा पक्ष आपल्याला उभा राहिलेला पाहायला मिळेल. मला वाटतं दादांच्या वाढदिवसानिमित्तानं हीच गोष्ट करावं लागेल. संघटन मजबूत करणं हे सगळ्यात महत्त्वाचं गिफ्ट त्यांना असेल असं मला वाटतं.
बावीस तारखेला दादांचा वाढदिवस आपण सर्वजण साजरा करतोय. जिल्हा बँक असेल, तमाम पुरंदर तालुक्यातील कार्यकर्ते असतील, महिला वर्ग असेल, युवक वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, यांच्या वतीनं दादांना कशा पद्धतीनं तुम्ही शुभेच्छा द्याल?
एक तर दादांना चांगल्या प्रकारचं दीर्घायुर्य लाभलं पाहिजे ही शुभेच्छा तर सर्वप्रथम आम्ही त्यांना त्या ठिकाणी देतो. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये दादांनी रात्रंदिवस पळत असताना जास्तीत जास्त कार्यकर्त्यांचं संघटन करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी मजबूत केला पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेवरती यावा. आणि तो येत असताना या निमित्तानं सांगायचंय, दादा उठा, कामाला लागा, दुःख येणार आहेत, संकट येणार आहेत, अडचणी येणार आहेत, वेदना येणार आहेत, मान अपमान सन्मान सगळ्या प्रकारच्या काही गोष्टी होणार आहेत, पण रात्रीच्या गर्भामध्ये असतो उद्याचा उषःकाल, काळ्या कुट्र अंधारेनंतर पुन्हा तांबडं फुटणार आहे, उजाडणार आहे, सूर्य पुन्हा उगवणार आहे. आपण सगळ्यांनी कामाला लागूया, हीच मला वाटतं दादांच्या वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा मी त्यांना व्यक्त करतो. दादांना या निमित्तानं, दादा आतापर्यंत राज्याचे चार पाच वेळा उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी झालेत, पण उद्याच्या भविष्य काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून दादांना पाहिला सर्वच महाराष्ट्रातल्या जनतेला त्या ठिकाणी आवडेल. आम्हा सर्वांची अपेक्षा आहे, आमच्या सर्वांची इच्छा आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून दादा त्या ठिकाणी व्हावेत आणि अतिशय विकसित अशा प्रकारचा महाराष्ट्र देशानं तोंडामध्ये बोटं घालावीत आणि नेत्रदीपक प्रगती करावी अशा प्रकारचा महाराष्ट्र दादांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये व्हावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत ही त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
सर धन्यवाद. अत्यंत व्यस्त अशा आपल्या दिनचर्येमध्ये DADANAMA या यूट्यूब चॅनलला तुम्ही मुलाखत दिलेली आहे. निश्चितच ही मुलाखत लोकांच्यापर्यंत पोहोचेल आणि आपले जे विचार आहेत, मग विकासाचा विचार, दादांचा विकासाचा विचार लोकांच्यापर्यंत पोहोचेल आणि निश्चितच मध्ये गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचं, महिलांचं भलं होईल अशा प्रकारच्या व्यक्त अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.